नमस्कार, good afternoon. Good afternoon my all beloved civil engineering aspirants. आपण परत आलेलो आहोत आज. एक दोन दिवसाचा ब्रेक होता, परत आपण आज आपला मिक्स क्वेश्चनचा जो आपण आपण आपली सिरीज जी रन करतोय, येस, ती आपण आज कंटिन्यू करूया. अजून खूप चांगले क्वेश्चन्स आपण ऑलरेडी बघितले आहेत. येस, जे रेग्युलर माझे सेशन्स बघतात त्यांना माहिती आहे. सो आपण आज परत पुढचे क्वेश्चन्स बघूया, खूप चांगले क्वेश्चन्स आहेत. येस, पटकन सेशन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या the infinity engineering अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बाकीच्यांना पण लवकर सामावून घ्या. येस, चालू करायचं. Yes, good afternoon. Hello, yes, good afternoon all. झोपले नाही आहेत ना सगळे? येस, बघा, बघता बघता आपला मला वाटतं आठवडा झाला असेल आपले ती जी टी पी एची नोटीस येऊन, राईट, एक्झाम डेट डिक्लेअर होऊन. रोज घ्या की लेक्चर्स एक्झाम जवळ. नक्की नक्की, येस, आपली पूर्ण अकॅडमी, मी स्वतः, येस, आपले बाकीचे फॅकल्टीज सगळे आपण सध्या त्याच्यावरच फोकस करतोय आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त आपल्याला सिलेक्शन्स पाहिजेत. येस, करायचं चालू, पटकन करूया. पटकन सेशन लाईक करा आणि शेअर करा. येस, आपण पहिले एस्टिमेशनचे आज क्वेश्चन्स आहेत, सर्वेचे असतील, ग्राफिक्सचे आहेत. येस, बघूया पहिला ब्रिक वॉल म्हणजे आपला एस्टिमेशनवर आहे. एक मिनिट, मी हे चेक करतो. अरे वा, favourite colour. Estimation costing. Brick walls are measured in square meter if the thickness of the wall. Yes, estimation costing आपल्याला लाईक डिप्लोमापासून then degree बऱ्याच वेळेला एक खूप प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहे हा, प्रत्येकाला माहिती असतील, प्रत्येकाला माहिती असेल एस्टिमेशन कॉस्टिंग बद्दल. जे फील्ड जे स्पेसिफिक साईट इंजिनियर्स आहेत त्यांच्यासाठी तर एस्टिमेशन कॉस्टिंग हा यूज टू सब्जेक्ट आहे. मला सांगा पटकन, मला सांगा पटकन ह्याचा आन्सर काय असेल? काय विचारलंय? ब्रिक वॉलमध्ये are measured in square meter if the thickness of the wall is, thickness of the wall is काय असते? ए म्हणतात, ए काय आहे? येस, टेन सेंटीमीटर. ज्याला टेन सेंटीमीटर किंवा half brick, half brick, yes, म्हणजेच काय आपण याला म्हणतो, कुठली वॉल म्हणतो आपण याला? Partition wall, partition wall.
सो ज्या वेळेला ही पार्टिशन वॉल असते त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपण ती स्क्वेअर मीटरमध्ये, कुठे दिलेलं इथे, येस, स्क्वेअर मीटरमध्ये आपण तिला कन्सिडर करतो. जर जर क्युबिक मीटरमध्ये कन्सिडर करण्यासाठीची जी वॉल असते ती काय असणार मग, ती लोड बेरिंग असणार मग किंवा लोड घेऊ शकणारी असणार. ठीक आहे. सो त्याची मिनिमम थिकनेस किती असते, ट्वेंटी सेंटीमीटर, हे पण लक्षात ठेवा ह्याच्यासोबतच. येस, ट्वेंटी सेंटीमीटर कशाची, ज्या वेळेला वॉल त्यांनी विचारलं असेल तुम्हाला मिनिमम थिकनेस विचारली असेल, लोड घेऊ शकणार, बिअर करू शकणार असे वॉल, त्यावेळेला आपण ट्वेंटी सेंटीमीटर पासून सुरुवात करतो. परफेक्ट. येस, नेक्स्ट घेऊया. येस, येऊ शकतो ब्रिक आणि बॉन्डवर. According to I S twelve hundred, हा लक्षात ठेवायचा I S twelve hundred. Yes, हे आपले सगळे एस्टिमेशनमध्ये जेवढ्या क्वांटिटीज आहेत, अर्थ वर्कपासून चालू होतात, ब्रिक वर्क आहे, त्याच्यामध्ये कॉन्क्रीट वर्क आहे, बरेच त्याचे पार्ट्स पुढे सब डिवाइड होतात, इव्हन पेंटिंग फिनिशिंगपर्यंत आपल्याला I S twelve hundred आणि त्याचे पार्ट्स गाईड करतात. सो ड्युरिंग तुम्हाला each each and every parts माहिती पाहिजे कशासाठी असतो, राईट. सो एक मिनिट, हां. So during demolition and dismantling the concrete, brick roofs, yes, first brick roofs and floors shall be measured in. Yes, पटकन याचा आन्सर करा तुम्ही, पटकन आन्सर करा. दिसत नाहीये का सर? पेनाचा कलर चेंज करा. ओके ओके, बस फक्त कलरमुळे दिसत नव्हतं ना, बघा दिसतंय ना परफेक्ट? कमेंट करा. Yes, B B second second काय आहे? Cubic metre. Yes, perfect, माहिती आहे म्हणजे तुम्हाला. ठीक आहे. डिसमेंटलिंग करताना ड्युरिंग डिमॉलिशन किंवा डिसमेंटलिंग करतोय आपल्याला, आता हे ब्रिक रूफ्स आहेत किंवा फ्लोअर्स आहेत, हे आपले काय असणार, ह्याच्यामध्ये काय इन्सर्ट केलेलं असणार? ऑब्व्हियसली आपली रेनफोर्सिंग रेनफोर्समेंट. सो ऑलरेडी ते हेवी आहे, जरी डिसमेंटलिंग होत असलं, ब्रेक होत असलं तरी आपण त्याला क्युबिक मीटरमध्ये कन्सिडर करतो. लमसममध्ये करायची चूक करू नका, म्हणजे आन्सर करेक्ट टिक करायची. येस येस, क्युबिक मीटर. आता दिसायचा, येस, दिसायचा इश्यू आता गेला ना, दिसतंय ना सगळं क्लिअर? सो नेक्स्ट क्वेश्चन बघायचा पटकन.
येस, काय ब्राईटनेसचा इश्यू होतोय का अजून? कमी करा सर. ठीक आहे, माझा आवाज येतोय ना? थोडा तरी दिसतोय ना? थोडा दिसतोय ना? आपल्याकडे काय आहे, एक्झाम होईपर्यंत वेळ नाही आहे, राईट? म्युनिसिपल टॅक्सेस, मी नेक्स्ट क्वेश्चन रीड करतोय बाय the way, तुम्ही पण करा. Municipal taxes are assessed on percentage of net income. Yes, net income आहे, net income from property from property and it varies from. तुम्हाला रेंज विचारली आहे कशाची, कशाची? Property tax. मला कोण सांगू शकतं का अजून कुठला एक टाईप असतो? एक झाला प्रॉपर्टी टॅक्स, ज्याच्यावर आता आपला हा क्वेश्चन विचारलेला आहे, राईट? अजून एक टॅक्स असतो. तुमचे जर कन्सेप्ट क्लिअर असतील व्हॅल्युएशनचे, पटकन सांगाल तुम्ही, सांगा पटकन. अलॉंग विथ प्रॉपर्टी टॅक्स अजून कुठला टॅक्स असतो? सेकंड असतो प्रोफेशनल टॅक्स. गव्हर्नमेंट बऱ्यापैकी इंडिव्हिज्युअल्स कडून जे काही टॅक्स घेते त्याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्स आणि प्रोफेशनल टॅक्स असतो, राईट? सो प्रॉपर्टी टॅक्स, आता इथे म्युनिसिपल लिहिलं आहे पण कुठ कोणती म्युनिसिपल आहे हे स्पेसिफाय नाही केले आहे. तर एक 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 इन जनरल पाच ते वीस टक्क्याची एक रेंज असते ही प्रॉपर्टी टॅक्स. आणि तो काय असतो property tax? Electricity bill, water bill किंवा काय सॅनिटेशन म्हणजे आपलं ड्रेनेज बिल्स वगैरे त्याच्यामध्ये इन्क्लुड्स असतात, राईट? Property tax. So पाच ते वीस टक्के ही रेंज असते. आता आपल्याला आन्सर्स टी सी एसचा एक पॅटर्न राहिलेला आहे, एकदम प्रॉपर त्यांचे नसतात जे रेंजचे क्वेश्चन्स असतात ते. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही त्याचे मिनिमम आणि मॅक्झिमम, येस, दोन्ही ह्या पाच ते वीस पर्सेंटमध्ये इन्क्लूड कुठलं होतं आहे ऑप्शन बघा, अठरा होतंय, पंचवीस नाही, येस, दहा ते बारा टक्के, दहा ते बारा टक्के. हम्म परफेक्ट. हा समजला क्वेश्चन कसं आपण कसं कन्सेप्ट वरून आपण ऍक्च्युअल फॅक्ट्स किंवा डेटाकडे येतो हे तुम्हाला माहिती पाहिजे. येस, तीन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. The cost estimation that is obtained by dash dash, yes, is cubic rate. त्यांनी दिलेली आहे म्हणजे मेथड, म्हणजे काय विचारलंय त्यांनी, क्युबिक क्यूब रेट, तर हे आपलं नाव आहे मेथडचं. Cost cube cube rate cost estimate. The cost estimation is that is obtained by, okay, obtained by first काय आहे, multiplying plot area with height of the building. Yes, इथे त्यांनी दिलं आहे plot area. Second, multiplying plinth area with height of the building. Cost of material and labour for square meter. Cost of material cubic रेटची लगेच नाही, ॲज ऑफ स्टार्टिंगला नाही संबंध ठेवत. Then item wise details, okay, Okay, I got it. So तुम्ही मला सांगा, ज्यावेळेला क्युबिक रेट अनालिसिस करणार, एस्टिमेट काढणार, त्याला तुम्ही प्लॉट एरियाला मल्टिप्लाय करणार बिल्डिंगच्या हाईटशी की प्लिंथ एरियाला करणार? प्लॉट एरिया आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये तुमची इथे बिल्डिंग आहे एवढी, हा प्लिंथ एरिया आहे. सो ऑब्व्हियसली आपण प्लिंथ एरियाला हाईट बिल्डिंगच्या हाईटशी मल्टिप्लाय करणार. कुठपासून कुठपर्यंत? फ्रॉम फ्लोअर पासून रूफ पर्यंत. येस, म्हणजे आपला इथे आन्सर येतं सेकंड. आन्सर आहे आपलं second. Yes, perfect perfect. Yogesh, Vishu, कोण आहे? क्रिप्टो, आकाश, सुमित. येस, जायचा नेक्स्ट क्वेश्चन कडे. समजतायत क्वेश्चन्स? Then okay, आपण आता एस्टिमेशन कॉस्टिंग पासून एस्टिमेशन कॉस्टिंग पासून आपण सर्वे मध्ये आलेलो आहोत. नाही, सर्वे नाही, sorry, graphics. Yes, graphics planes आहे ना, मी हे इंटरसेक्शन रीड केलं. So the line formed by intersection of principal planes planes is called. सांगा मला याचा आन्सर पटकन. Either projection line, origin line, line of intersection म्हणतो आपण त्याला की रेफरन्स लाईन म्हणतो. म्हणजेच त्यांनी काय विचारलंय, समजा प्रिन्सिपल प्लेन्स म्हणजे हा एक आपला प्लेन आहे, ओके, आणि then त्याच्यानंतर हा एक प्लेन आहे, ओके, हा एक प्लेन आहे, ओके, हे काय आपला व्हर्टिकल प्लेन, हा काय आपला हॉरिझॉन्टल प्लेन. येस, तर त्यांनी ही विचारली लाईन. येस, त्यांनी ही विचारलेलं आहे. आपण याला काय म्हणतो, काय म्हणतो आपण? ए एक्सेप्ट भूपेश, भूपेश सोडून सगळे सगळे चुकीचे आहेत. येस, मुद्दाम हा क्वेश्चन घेतलेला, असे क्वेश्चन्स ब्लफ करायला आणि तुमचा रँक घालवायला असतात किंवा सिलेक्शनच. आपण त्याला म्हणतो reference line. Reference line engineering graphics शिकताना, ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन शिकताना कितीतरी वेळा ह्याचा संदर्भ येतो किंवा ह्याचा संदर्भ येतो रेफरन्स लाईन. तिथे इंटरसेक्ट वर्ड आलेला आहे, त्याच्यामुळे इंटरसेक्शन लाईन आहे किंवा ओरिजिन लाईन आहे, प्रोजेक्शन लाईन आहे, त्याचा काही संबंध नाही. ठीक आहे, एकच त्याला टर्मिनॉलॉजी आहे, आपण त्याला रेफरन्स लाईनच म्हणतो. असं चुकू नका. येस, ज्या वेळेला आता चुका, ज्या वेळेला चुकणार चुकणार त्यावेळेला तुम्ही करेक्ट होणार. Which set of lead grades has a grade out of sequence? Yes, पेन्सिलमध्ये जो फर्स्टच आपला युनिट आहे त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचा कायम, मी काय लिहितोय ते नीट बघा. येस, Seven H to six B. Yes, हे काय आपली एच म्हणजे आपण काय स्टँड करतो, जर मी इथे लाईन काढतो तर इथे ही, येस सॉरी, इथे नाईन एच पाहिजे, nine H, nine H, then six H, मग फाय एच, असं करत करत आपण एच वर येतो. मग आपली एफ असते, मग एच बी असते आणि मग बी ची सिरीज चालू होते. येस, ती कुठपर्यंत, two B, three B, four B हे सगळे असतात, ते कुठपर्यंत, सिक्स बी पर्यंत. हे टोटल काउंट केले तर सिक्स्टीन येतात, म्हणून ते सिक्स्टीन आहेत फ्रॉम नाईन एच टू इथे six B. Yes, so F H म्हणजे काय, एच म्हणजे काय, from hard hardest, yes, to B म्हणजे सॉफ्टेस्ट. सॉफ्ट काय असते आपली, बोल्ड पण असते. येस, आणि हार्ड असते जी आपली, हार्ड जी आपली असते ती फेडेड असते, लाईटर असते, लाईटर. एफ म्हणजे फर्म असतं, एच बी, हे आपल्याला माहिती पाहिजे. आता जरा मला सांगा, मी एक्सप्लेन करेपर्यंत तुम्ही अटेम्प्ट केलाय का question? Yes, thickness of pencil attempt केलाय का क्वेश्चन? करा पटकन, मी तुम्हाला एक्सप्लेन करत होतो. येस, हे असं लक्षात ठेवा. एच म्हणजे हार्डेस्ट आहे. ओके, आपण हार्ड कडून किंवा फेडेड कडून, लाईट कडून आपण टुवर्ड्स सॉफ्ट कडे जातो ऑर टुवर्ड्स बोल्ड कडे जातो. जाताना आपल्याला एच मिळते, त्याच्यानंतर एफ मिळते, त्याच्यानंतर एच बी मिळते. आता बघा इथे odd one out, grade out of sequence आहे, आउट ऑफ आहे हा, इथे पण लक्ष द्या. सो एच नंतर एच नंतर एच बी, त्याच्यानंतर बी, ओके, त्याच्यानंतर थ्री बी, राईट, ठीक आहे, ठेवून देऊया. त्याच्यानंतर seven B, okay, seven B यांनी घेतलंय. त्यानंतर एच, एफ किंवा थ्री एच, म्हणजे हे आउट ऑफ नाही येणार, हे आहे सिक्वेन्स हा. सिक्स बी नंतर बी, येस, सिक्स बी नंतर बी, त्याच्यानंतर एच, त्याच्यानंतर फोर एच, राईट. सो हे सुद्धा आहे. त्याच्यानंतर nine H, H B, yes, nine H, त्यानंतर एच बी कडे पोचलेत ते, मग बी पर्यंत गेलेत, मग टू बी पर्यंत गेलेत. मला वाटतंय सेकंड आन्सर आहे, सेकंड ऑप्शन. कन्सेप्ट लक्षात ठेवा. येस येस कल्याणी, कन्सेप्ट लक्षात ठेवा. हा असा सिक्वेन्स आहे. त्यांनी काय विचारलंय, आउट ऑफ सिक्वेन्स, राईट. एक डायरेक्शन फॉलो करायला पाहिजे.
नेक्स्ट क्वेश्चन बघायचा. The positive vertical plane, yes, and positive horizontal plane makes dash dash angle with each other in anti-clockwise direction. Nine degree, eighteen, eighteen नाही आहे हे, सॉरी, हे काय आहे, वन एटी डिग्री आहे आणि हे आहे टू सेवन्टी डिग्री. येस, आणि हे ॲज it is आहे फोर्टी फाय डिग्री आणि नाईन डिग्री. हे आपले ऑप्शन्स आहेत. ओके, एकदा बघून घ्या काय विचारलंय. पॉझिटिव्ह व्हर्टिकल प्लेन, मी याला पॉझिटिव्ह व्हर्टिकल प्लेन म्हणतो, ह्याला पॉझिटिव्ह हॉरिझॉन्टल प्लेन म्हणतो. सिमिलरली हे काय होईल, निगेटिव्ह हॉरिझॉन्टल प्लेन, आणि तसंच इकडे निगेटिव्ह व्हर्टिकल प्लेन. येस, आता त्यांनी काय विचारलंय, साधा सरळ आहे, makes dash dash angle with each other in anti clockwise direction. सांगा सांगा. Yes, perfect. तुझा कीबोर्डचा प्रॉब्लेम झालाय का निलेश? टू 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 काय आहे ते? अतुल नाईन्टी डिग्री म्हणतायत आणि भूपेश टू सेवन्टी डिग्री म्हणतायत. लक्षात घ्या, असला असता नाईन्टी डिग्री, पण ह्या एका शब्दामुळे, अँटी क्लॉकवाईज शब्दामुळे, येस, अँटी क्लॉकवाईज शब्दामुळे किती पाहिजे? Two seventy degree is a right answer. Two seventy degree is a right answer. शब्द क्वेश्चन किती केअरफुली रीड करणं इम्पॉर्टंट आहे. दोन मार्क तुमच्या हक्काचे असतात. का हक्काचे असतात? तुम्ही मेहनत घेतलेली असते, तुम्हाला माहिती असतं, तुम्ही ही डायग्राम ड्रॉ केलेली पण असते, पण जस्ट because of the anti क्लॉकवाईजकडे तुम्ही दुर्लक्ष केलं आणि नाईन्टी डिग्री टिक करून आलात, गेले marks. Yes, two seventy degree. त्याच्यानंतर the process of turning the telescope. Yes, ह्याचा तर तुम्ही सांगणार आहात मला. The process of turning the telescope through one eighty degree in vertical plane is known as, काय म्हणतो आपण त्याला? आयदर ट्रान्झिटिंग म्हणतो, प्लंजिंग म्हणतो, स्विंगिंग म्हणतो किंवा काही म्हणतो ह्याच्यामधलं. Any of the above. Yes, any of the above. Arrow उलटा काढलाय तो ॲरो आयदर क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज आपण हे केलंय, अँटी क्लॉकवाईजचं ओरिएंटेशन चुकलंय. हे बघ ना, अँटी क्लॉकवाईज ना हा. ओके, हां बरोबर बरोबर नाईन्टी डिग्री. हां ओके, ॲरो चुकीचा होता, बरोबर, परफेक्ट. ओके, सांगायचं सेम होतं बरोबर, फक्त हा ॲरो चुकवला, जे मी अँटी क्लॉकवाईज विचारलंय, दाखवायचं होतं अँटी क्लॉकवाईजच, मी ॲरो दाखवल्यामुळे रिफ्लेक्ट काय झालं, क्लॉकवाईज. येस, तुम्ही तेवढं समजून घेऊ शकता. आपल्याकडे वेळ कमी आहे, वेळ कमी आहे आपल्याकडे. नेक्स्ट, येस येस, ट्रान्झिटिंग. सर्वे असंच करायचं. सर्वेचे क्वेश्चन्स जास्त डिफिकल्ट हार्ड नसतात, पण असे असतात ना, आपण जर सर्वेला टचमध्ये नाही ठेवलं तर ते क्वेश्चन्स आपल्याकडून ते क्वेश्चन्स आपल्याकडून काय होतात, मिस होतात. In a reverse curve, transiting, plunging, reversing. In a reverse curve, the super elevation provided, yes, the super elevation provided at the point of reverse curvature is, yes, super elevation आपण प्रोव्हाइडच करतो. मला वाटतं आपण बऱ्यापैकी हॉरिझॉन्टल कर्व्समध्ये त्याची नीड असते आणि आपण त्याला एक व्हर्टिकल लिफ्ट देतो आपण आउटर किंवा इनर एजमधून. येस, पण ज्या वेळेला when it comes to reverse curve, reverse curve already त्याच्या आउटर एजला एक सर्टन व्हर्टिकल एज, त्याची जी एज असते ती व्हर्टिकली लिफ्टेड असते ऑलरेडी. त्याच्यामुळे आपण रिव्हर्स कर्वेचरमध्ये, पॉइंट ऑफ रिव्हर्स कर्वेचरमध्ये सुपर एलिव्हेशन द्यायची गरज पडत नाही. येस, त्याची गरज पडत नाही. जे आपले हायवेमध्ये जे स्केमॅटिक डायग्राम्स आहेत ना, हॉरिझॉन्टल कर्व्स असतील, व्हर्टिकलमध्ये समिट असेल, व्हॅली असेल किंवा ट्रान्झिशन कर्व्स असतील, ह्याचे प्रत्येकाचे डायग्राम्स बघून घ्या. डायग्राम्स तुम्ही बघून इमॅजिनेशनमध्ये पण असे क्वेश्चन्स आपले सॉल्व्ह होऊ शकतात. येस, तेवढी तयारी ठेवा. Yes yes, perfect Priyanka, which is answer is our answer is zero. अशा प्रकारे अशा प्रकारे आज आपला हा मिक्स क्वेश्चनचा सेशन, येस, आपला एंड येतो एंड होतोय. येस, परत परत मी येत राहीनच. येस, आणि आता तुम्ही परत कमेंट कराल सर क्वेश्चन्स इनफ नव्हते, तर त्यासाठी आपल्याला ऑब्व्हियसली तुम्हाला गरज आहे. मी तुम्हाला अप्रोच देतोय इथे, राईट, अप्रोच देतोय तुम्हाला आणि एक बऱ्यापैकी टी सी एस पॅटर्नचे कसे क्वेश्चन्स फॉर्म होतात हे सांगतोय तुम्हाला. ॲक्च्युअल प्रॅक्टिससाठी आपली जी टेस्ट सिरीज आहे, तुम्ही आताच आपल्या the infinity civil, मला वाटतं याची पुढची स्लाइड आहे का चेक करतो. येस, हा आपला जो ॲप आहे the infinity civil, हा डाउनलोड करून आपण तुम्ही ह्याच्यामधून आपली टेस्ट सिरीज परचेस करू शकता. त्याच्यामध्ये पण तुम्हाला हे असेच चांगले बेटर क्वेश्चन्स मिळतील जे की तुम्हाला ॲक्च्युअल प्रॅक्टिससाठी मदत करतील.
येस, आपण ह्याच्याकडे येऊया. आपले ऑलरेडी फास्टट्रॅक रिव्हिजन, येस, उद्यापासून आपली ही बॅच आपण लॉन्च करतोय. उद्या दहा ऑक्टोबर आहे. अजूनही कोणी ॲडमिशन केलं नसेल आणि ते डायलेमामध्ये असतील अजून आम्ही कशी प्रिपरेशन करू, येस, त्यासाठी तर राईट आहे, एकदम राईट चॉईस आहे. श्याम सरांच्या अंडर आपण हे सगळे आपण प्रत्येक सब्जेक्ट्स आपण टेक्निकलचे चौदा सब्जेक्ट्स, अवघड आहे, खायची गोष्ट नाही आहे, चौदा सब्जेक्ट्स आपण फास्टट्रॅकमध्ये कव्हर करतोय. फास्टट्रॅकमध्ये आपण फक्त पी वाय क्यूज घेत नाही आहोत, आपण पूर्ण कम कम्प्रेहेन्सिव्ह वेमध्ये, फास्टट्रॅक असलं तरी कम्प्रेहेन्सिव्ह वेमध्ये आपण कंटेंट घेऊन आपण क्वेश्चन्स पण घेणार आहोत. येस, एम सी क्यूज solve करणार आहोत, फक्त एम सी क्यूज नाही. आपली ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटचे पण ॲडमिशन चालू आहे. अदर दॅन टी पी ए आपल्याला माहिती आहे, आपली B M C W R D lineup आहे, M J P Pune corporation, you you never know, yes, कधी कधी येईल ती, कधी अराईव्ह होईल. सो त्याच्यासाठी आपली ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट परफेक्ट आहे चॉईस. तुम्ही आत्ताच आपल्या eight six eight six three four nine four nine four शहाऐंशी शहाऐंशी चौतीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णववर आत्ताच कॉन्टॅक्ट करून आपल्या ह्या बॅचेसबद्दल इन्फॉर्मेशन घेऊन एनरोल करू शकता. येस, ॲपबद्दल सांगितलं, राईट. आपला हा आपला हा पुणे ब्रँचचा ॲड्रेस आहे, the infinity academy, Kshirda complex, Shastri road, next to Axis bank, Navi Peth. तुमचे काही क्वेरीज असतील, काही अडचण असेल, येस, नक्कीच आम्ही कायम the infinity academy आम्ही तयार आहोत. अशा प्रकारे आजसाठी गुड बाय. आपण नेक्स्ट सेशनमध्ये परत भेटूया नक्की. तोपर्यंत अभ्यास कंटिन्युएशनमध्ये चालू ठेवा. येस, टेक केअर, जय हिंद.